नमस्कार. अवैध दारू वाहतूक करणाऱ्यावर स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई, 40 लाखाचा मुद्देमाल जप्त, दोघे आरोपी ताब्यात. नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे 24 डिसेंबर रोजी मोठी कारवाई करत अवैधरित्या वाहतूक करण्यात येत असलेली तब्बल 40,38,560 रुपयाची विदेशी दारू आणि दोन वाहने जप्त केली असून दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे अंकलेश्वर बऱ्हाणपूर मार्गावर मोरांबा फाट्याजवळ सापळा रचण्यात आला. रात्री उशिरा पांढऱ्या रंगाची वॅगनर क्रमांक MP 09 ZB 3104 व तिच्या मागे विना क्रमांकाची टाटा 407 ही वाहने येताना दिसली. पोलिसांनी थांबवल्यानंतर काही इसम त्यातून पसार झाले. मात्र दोन्ही वाहन चालकांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची नावे इरफान असलम खान, राहणार सेंधवा, मध्य प्रदेश व राकेश इंदाराम मेघवाल, राहणार बोराडी, तालुका शिरपूर अशी आहेत. तपासणीत 58 खोके मिळून त्यामध्ये 23,38,560 रुपयाची विदेशी दारूची 232 पेट्या आढळून आल्या. दोन्ही वाहने मिळून एकूण 40,38,560 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अक्कलकुवा पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65E, 108 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे.